एक जुलै. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. गुरु कशाला हवा? व्यवहारात सुद्धा आपल्याला गुरु करावा लागतो, तर त्याच्यापेक्षा अवघड ज्ञान होण्यासाठी गुरु नको असं म्हणून कसं चालेल? प्रपंचात सुखदुःख झालं, समाधान मिळालं नाही, तर मग खरं सुख कुठं आहे आणि ते मला कोण दाखवेल, अशी ज्याला तळमळ लागेल तोच गुरु करेल. प्रपंच आम्हाला कडू वाटला तरच शिष्य होण्याचा प्रश्न. शिकावा असं ज्याच्या मनात येतं तो शिष्य, आणि जो शिकवतो तो गुरु. मला काही कळत नाही असं ज्याला वाटतं तोच गुरु करेल. मी रामराम म्हणतो, वाईट मार्गाने जात नाही, मग गुरु कशाला हवा असं काही जण म्हणतात. मी केलं ही जाणीव आड येते म्हणून सद्गुरूची आवश्यकता आहे. सत्कर्माचा अभिमान जर आपल्याकडे घेतला तर रामाचा विसर नाही का पडला? अभिमान गेल्याशिवाय राम नाही भेटणार. देवाजवळ गेला तरी नामदेवाचा अभिमान नाही गेला, म्हणून भगवंतानी त्याला गुरु कर म्हणून सांगितलं. संताच्या कृपेनं दुखणं बरं झालं म्हणून त्याला मानणं हे काही खरं नव्हे. जो शिष्याला विषयात ओढेल त्याला गुरु कसं म्हणावं? जो काही चमत्कार करून दाखवेल त्याला आम्ही बुवा म्हणतो. संताची परीक्षा आम्ही बाह्यांगावरून करतो. सर्वाभूती भगवंत ज्याला पाहता येईल त्याला संताची खरी ओळख होईल. संताच्या संगतीत आपल्या मनावर जो परिणाम होतो त्यावरून आपण संताची परीक्षा करावी. माझं चित्त जिथं निर्विषय होईल तिथंच संताची खरी जागा म्हणता येईल. ज्याला भगवत प्राप्तीची तळमळ लागलेली आहे त्यालाच शिष्य म्हणावं. गुरुपरता देवधर्मच नाही मानू. काही कानडी माणसं महाराष्ट्रात आली, त्यांना मराठी येत नव्हतं. त्यांनी एक दुभाषी गाठला आणि त्याच्या मागोमाग ती मंडळी पुष्कळ ठिकाणी हिंडली. त्यांची चिंता आणि जबाबदारी त्या दुभाषावर पडली. तशी आपण दुभाषाची म्हणजे सद्गुरूची संगत केली पाहिजे. सद्गुरू म्हणेल तिथं जावं, तो सांगेल तसं करावं, मग परमात्मा मिळेलच. शास्त्र आणि वेद अनंत आहेत, ते शिकायला आपल्याला वेळ कुठे आहे? सद्गुरूंनी नवनीताप्रमाणे सगळ्या साधनांचं सार असं जे नाम साधन सांगितलं ते आपण करावं, म्हणजे भगवंताचं प्रेम लागेलच.
बाजारात गेल्यावर जो माल आपल्याला अनुकूल आणि माफक दराचा असेल तोच घ्यावा. त्याप्रमाणे परमार्थाच्या अनेक साधनामध्ये आपल्याला अनुकूल आणि माफक असं नामस्मरण हेच एक उत्तम साधन आहे. तेच करावं आणि आनंदानं राहावं. भगवंताबद्दल जिज्ञासा उत्पन्न होणं ही खरी भाग्याची गोष्ट आहे. असा जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपलं स्वतःचं सार्थक झालं असं वाटतं.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.